Khanapur तालुक्यातील पहिले ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल ट्रीटमेंट व कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांट सेंटर आता विट्यात सुरू झाले. येथे ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल म्हणजेच रूट कॅनॉल ट्रीटमेंट ही पूर्वीच्या पद्धतीने तीन, चार किंवा पाच सेटिंगमध्ये केली जात होती. तीच ट्रीटमेंट लॅबोमोडसारख्या ॲडव्हान्स दुर्बिणीद्वारे केवळ एकाच सेटिंगमध्ये किंवा एकाच विजिटमध्ये पूर्ण होते. त्यामुळे कमी कालावधीत जर जास्त दातांची ट्रीटमेंट असेल तर दोन ते तीन सेटिंगमध्ये ब्रिज बसवण्यासारख्या ट्रीटमेंट देखील पूर्ण होतात. तसेच या हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांटसाठी ऑपरेशन थिएटर असणारे हे तालुक्यातील पहिलेच डेंटल हॉस्पिटल आहे. येथील सर्व ट्रीटमेंट हॉस्पिटलमधीलच तज्ज्ञ डॉक्टर्स पूर्ण करतात. डॉक्टर पृथ्वीराज देशमुख व डॉक्टर पूजा देशमुख हे रूट कॅनॉल व इम्प्लांटमधील अनुभवी व दातांमधील एम डी एस म्हणजेच मास्टर्स ऑफ डेंटल सर्जरी हे डिग्री प्राप्त असून सर्वच अत्याधुनिक ट्रीटमेंट ह्या एकाच छताखाली केल्या जातात. चला तर मग आपल्या दातांच्या कुठल्याही समस्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर देशमुख सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना व रूट कॅनल स्पेशालिटी सेंटर, दृष्टी हॉस्पिटल शेजारी, यशवंत नगर, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुंबई महानगरपालिकेत भाजपा आणि शिंदे गटाच्या शिवसेनेची युती झाली असली तरी Sangli, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या ठिकाणी युती झालेली नाही. राज्यात भाजपा, शिवसेना व अजित पवारांच्या राष्ट्रवादीत युती आहे, पण महानगरपालिका निवडणुकीत मात्र हेच सत्ताधारी वेगवेगळे लढत आहेत. त्यामुळे मूळ विरोधक असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट व उद्धव ठाकरे शिवसेना हे पक्ष बाजूला पडलेले दिसत असून भविष्यात भाजपा विरोधात शिवसेना शिंदे व अजित पवारांची राष्ट्रवादीच विरोधक म्हणून समोर येऊ शकतात. मुंबईत महानगरपालिकेत एकशे सदतीस जागा भाजप व शिंदे गटाला नव्वद जागा देण्याचे जवळजवळ फायनल झाले असून इतर ठिकाणी राज्यात सगळीकडे भाजपा विरुद्ध शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट अशाच लढती होत आहेत. त्यामुळे महानगरपालिका निकालानंतर तरी भाजपा व शिंदे गट शिवसेना व राष्ट्रवादी अजित पवार गट यांची युती राहणार का, हाच खरा प्रश्न आहे. महानगरपालिकेतील या विचित्र युतीने सर्वसामान्य माणूस व मतदार मात्र गोंधळलेला दिसत आहे. पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये पक्षफुटीपासून दुरावलेले शरद पवार व अजित पवार यांचे मनोमिलन झाले असून काही ठिकाणी अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शिंदे शिवसेना एकत्र येत आहेत. त्यामुळे या निवडणुकांमध्ये जर भाजपापेक्षा शिवसेना शिंदे गटाच्या जादा जागा झाल्या तर मात्र आगामी सर्व राजकीय समीकरणे बदलणार आहेत. राज्यात युतीमुळे एकत्र लढलेले कार्यकर्ते मात्र युती तुटल्यामुळे एकमेकाविरोधात लढणार असल्याने त्यांचे मनोमिलन भविष्यात राहणार का, हाच खरा प्रश्न आहे. Vita नगरपालिकेसह अनेक नगरपालिका निवडणुकीत शिंदे गटाने भाजपाला धोबीपछाड दिली आहे. त्यामुळे त्यांच्यातील गोडवा कायम राहणार का हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कारण महानगरपालिका निवडणुकीनंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका होणार आहेत. त्यावेळी तरी त्यांचे मनोमिलन होणार का, का विरोधात लढणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सांगलीमधील निवडणुकीत शिवसेना शिंदे गट भाजपाच्या विरोधात लढणार असून येथे जयंत पाटील, विश्वजित कदम व खासदार विशाल पाटील यांच्या युतीला फायदा होऊ शकतो. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी राज्यात सत्तेत असताना महानगरपालिकेला मात्र विरोधात लढणे पटलेले नाही. राज्यात एकत्र असलेले पक्ष स्थानिक पातळीवर मात्र एकमेकांना संपवण्यासाठी ताकद लावणार आहेत. त्यामुळे निवडणुकीनंतरच भाजपा व शिंदे शिवसेना यांच्यात कोण मोठे आहे हे समजणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.